Welcome to my channel. नमस्कार, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे मस्त खमंग अशी मसुराची आमटी.
तुम्ही बघू शकता मी इथे घेतलेले आहेत मसुरा. मसुरा ह्या अर्ध्या अर्धा कप घेतलेला आहे मी आणि ह्या मोठ्या आहेत. हे बघा, बारीक देखील नाही, मोठ्या आहेत ह्या. तर ह्याची आपण आमटी बनवणार आहे आणि ते कसं, चला तर मी तुम्हाला दाखवते. मसुरा ह्या स्वच्छ निवडून घ्यायच्या आहे. तर मी या ताटामध्ये काढून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. मसुरा हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, मसुरा मी स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये एकही हे बघा खराब अशा मसुरा नाही आहे. तर हे पाणी मी ओतून देणार आहे. हे पाणी ओतून टाकायचं. हे बघा, पुन्हा एकदा मसुरा स्वच्छ धुवायचे. हे बघा, हे पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. गॅस मोठा केलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मसुरा घालायचा आहे. मसुरा या मी शिजत ठेवलेले आहे. यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ. तर आपल्याला मसुरा अशाच शिजू द्यायच्या. तर तुम्ही बघू शकता मसुरा या अर्ध्या कच्च्या झाल्या. हे बघा, अर्ध्या कच्च्या शिजत आल्या की आपल्याला ह्यामध्ये घालायचं दोन कांदे. तर ह्यामध्ये घालायचे दोन कांदे बारीक चिरलेले, हे घालूया. छान मिक्स करूया आणि मसूर आपल्याला शिजत ठेवायचे आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने मी ही आमटी बनवते, तर तुम्ही देखील या पद्धतीने मसुराची आमटी करून बघा. आता ह्यामध्ये घालायचं आहे एक चमचा तेल. हे बघा, तेल घालूया हे शिजण्यासाठी. यामुळे मसुरा छान शिजतात तेलामुळे. तर मी हे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला अशाच मसुरा आणि कांदा हे शिजवून द्यायचं आहे. आता ह्यामध्ये घालायचे आहे हळद. हे बघा, अर्धा चमच्यापेक्षा कमी अशी हळद घालायची आहे. छान मिक्स करूया. आता मसुरा आपल्याला पूर्णपणे चांगल्या शिजवून घ्यायचे आहे. तर मसुरा आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता मसुरा छान शिजलेला आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हे पूर्णपणे फुटलेले आहेत. हे बघा, तर ह्या पद्धतीने आपल्याला मसुरा शिजवून घ्यायचा आहे.
आता गॅस बंद करूया. आता आपण आमटी बनवण्यासाठी लागणारी फोडणीची तयारी करून घेऊया. तर भांडे खाली उतरून घेऊया. आता आपण आमटीची फोडणी करून घेऊया. यासाठी मी घेतलेलं आहे लसूण. लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, अशा बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. आमसूल घेतलेले आहेत, हे मी तीन घेतलेले आहेत कोकम. हे बघा, याला कोकम देखील म्हणतो, तर आम्ही कोल्हापुरामध्ये आमसूल म्हणतो. तर आमसूल तीन घेतलेले आहेत. कढीपत्ता, कढीपत्त्याचा एक ढाळा मी असा सोलून घेतलेला आहे. तर कढीपत्ता हा आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आपण मसुराच्या आमटीची फोडणी करून घेऊया. गॅसवर मी तडका पॅन असा ठेवून घेतलेला आहे. गॅस ऑन करूया. तर याच्यामध्ये तेल घालूया. हा एक आणि हा अर्धा, दीड चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय तेल हे तापलेलं आहे. यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. हे बघा, तर मोहरी घालूया अर्धा चमचा. जिरे घालूया अर्धा चमचा. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. तर लसूण घालूया. छान गरम होऊ द्यायचा. लसूण छान लालसर होऊ द्यायचा. लसूण चांगला भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर यामध्ये कढीपत्ता घालूया. तर यामध्ये आपल्याला दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालायची आहे. ही एक आणि ही दोन. छान मिक्स करूया. आता ही फोडणी आपण या भांड्यामध्ये घालूया. गॅस मोठा करूया. आता यामध्ये पाणी घालूया. पाणी यामध्ये घालूया. आता हे कोकम आहे, म्हणजेच आमसुलं घेतलेले आहेत, हे घालूया यामध्ये आणि छान उकळी काढून घेऊया.
अजून थोडंसं पाणी घालूया यामध्ये, कोथिंबीर घालूया आणि आमटी ही छान शिजू देऊया. म्हणजेच आमटीला चांगली उकळी आणायची आहे. तर यासाठी गॅस मी मीडियम ठेवणार आहे आणि याला छान उकळी काढून घेणार आहे. तर मी आमटी शिजताना मीठ घातलेलं आहे, तरी देखील आपल्याला अर्धा चमच्यापेक्षा कमी असं मीठ घालायचं आहे. तर मीठ हे चवीप्रमाणे घालायचं आहे, तर तुम्ही आपल्या चवीप्रमाणे मीठ घालू शकता. तर आमटी ही आपण चांगली शिजवून घेऊया. आमटी शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मसुराची आमटी शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मसुरा छान शिजलेले, या मोठ्या आहेत तरी देखील आमटीमध्ये खूप छान लागतात. तुम्ही आमटी या पद्धतीने करून बघा. तर मसुराची आमटी तयार आहे. गॅस बंद करूया. तर ही आमटी मी तुम्हाला बाउलमध्ये काढून दाखवणार आहे. हे बघा, तर ही आमटी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. जेव्हा तुम्हाला ही आमटी भाकरीसोबत खायची असेल त्यावेळेला आपल्याला पाणी हे कमी घालायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान अशी मसुराची आमटी तयार आहे. हे बघा, तर या आमटीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आपण, ती कोथिंबीर घालूया आणि तुम्ही बघू शकताय छान अशी मसुराची आमटी तयार आहे. हे बघा, हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा. हां, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. हे बघा.